Namaste, great Riyansh morning. Myself Jyoti Patkar, Ranjangaon येथून बिलॉंग करते. मी आलेली आहे सुपा या ठिकाणी. तर आपण ह्या मॅडमला अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांना काय त्रास होता आणि त्यांना काय रिझल्ट आला, आपण हे त्यांच्याच तोंडून ऐकू. नमस्ते मॅडम, तुमचं नाव सांगा.
सुनीता सुदाम गवळी. म्हणजे ना हातापायांना मुंग्या यायच्या, तळपाई दुखायचे चालायला लागल्यावर, आग व्हायची पाण्याची. जास्त चालत नव्हते, मी घरातच थांबायची. आता भरपूर लांब पण जाते, चालते मी. आणि झोपलं ना असं उठल्यावर उठावं नव्हतं वाटत, तर आता पटकन उठता येतं. आणि औषध खाल्लं ना तर हे दवाखान्याचे औषध खाल्ले तर पोट दुखायचं, तसं या औषधाने काय नाही अजून. माझ्या 5 बाटल्या झाल्या औषधाच्या, मला भरपूर फरक पडला.
आणि चहाला तुम्ही?
हा, चहा बंद केला पूर्ण. मला खूप चहा लागायचा.